Latur आत मराठवाड्यातील सर्वाधिक उंचीच्या तिरंगा ध्वजाचं अनावरण उच्च तंत्र शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तब्बल 150 फूट इतकी उंची या तिरंग्याची आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथील या तिरंग्याची ड्रोनच्या साहाय्याने टिपलेली विहंगम दृश्य खास Zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी. जिल्हा क्रीडा संकुल येथील मैदान 10,000हून अधिक विद्यार्थी नागरिकांनी भरून गेलं. तर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर शेंद्री, पांढऱ्या आणि हिरव्या रंगाच्या टोप्या घातलेल्या असल्यामुळे संपूर्ण क्रीडा संकुल हे तिरंग्यात न्हावून निघालेलं दिसून आलं. नेहमीच वेगवेगळ्या पॅटर्नमुळे चर्चेत असलेले Latur आता मराठवाड्यातील सर्वाधिक उंच तिरंगा ध्वजाच्या पॅटर्नमुळे ओळखलं जाईल, असंही यावेळी शिक्षण मंत्री विनोद तावडे म्हणाले.
आज 150 फुटी तिरंग्याचा पॅटर्न आणि 10,000च्या वर शिस्तबद्ध विद्यार्थ्यांनी येऊन त्याला केलेलं वंदन. आता एक पुढचा पॅटर्न पालकमंत्री संभाजी भैयांनी मान्य केला आणि विद्यार्थ्यांनी मान्य केला आहे की एक नो इलेक्ट्रॉनिक गॅझेट.